कोण आहे तुमचा?
आहेत आहेत, सगळे सोबत आहेत.
कोणाचा मोबाईल आहे? तुमचा आहे का? तुमचा नंबर द्या मला, व्हिडिओ टाका पुन्हा सगळे व्यवस्थित फोटो वगैरे मला. माझ्या त्यातला निघत नाही चांगलं भारी.
सुस्वागतम, सुस्वागतम. माननीय अजित सिंह शिवाजीराव पाटील कव्हेकर साहेबांचं आगमन झालेलं आहे. भैयांच्या शुभ हस्ते या ठिकाणी
सगळे काम.
दीप प्रज्वलन, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन माननीय या ठिकाणी माननीय शैलेश दादा गोजमगुंडे साहेब, स्थायी समितीचे माजी
सगळ्या आशांचं पण घ्या.
थोडं मागूनच घेतो मी.
सभापती, नाट्य परिषदेचे नियामक मंडळाचे सदस्य यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या विशेष सर्वरोग निदान आरोग्य शिबिराचा शुभारंभ होत आहे. या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, सर्व माजी नगरसेवक माननीय अमोल भैया गीते साहेब या सर्वांच्या उपस्थितीमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन केलं जात आहे.
500 रुपये लागतील व्हिडिओ पाठवायला.
हजार दिले.
द्या ना लगेच स्कॅनर देऊ.
द्या की, घेतो तुम्हाला.
शिव म्हणला व्हिडिओमध्ये घेऊन येतो.
ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय. सावित्री मातेच्या प्रतिमेचं पूजन. संपूर्ण भारतामध्ये पहिली मुलींसाठीची शाळा सुरू करून मातृशक्तीला सुशिक्षित करण्याचं खूप अलौकिक दिव्य कार्य ज्या मातेने केलं, त्या माता क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन, दीप प्रज्वलन.
वेगळी सिस्टीम राहते मॅडम.
दीप नवचैतन्याचं, तेजाचं प्रतीक, व्याधींचा, विकारांचा, अंधकार दूर करून आरोग्याचा नवा प्रकाश देणारा दीप प्रज्वलित करून या ठिकाणी मान्यवरांच्या शुभहस्ते या विशेष आरोग्य शिबिराचा शुभारंभ या ठिकाणी होतो आहे.
आले आले घेतले. खुर्चीवर थांबलं पाहिजे करतो.
या विशेष आनंद सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत माननीय रविशंकरजी गोटूभया केंद्रे, विशेष निमंत्रित सदस्य, महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पार्टी, माननीय विशालजी हवा पाटील, अध्यक्ष, महर्षी स्वामी दयानंद सरस्वती मंडल, माननीय अमोल भैया गीते, संयोजक, या विशेष पंधरवाडा अभियानाचे मुख्य संयोजक माननीय अमोल भैया गीते साहेब, सहसंयोजक रविशंकरजी लवटे, माननीय संजय कुमारजी सुरवसे सहसंयोजक, माननीय गणेश भैया गोमचाळे साहेब मंडळ संयोजक, माननीय संदीपजी सोनवणे मंडळाचे सहसंयोजक आणि सोशल मीडिया प्रभारी, माननीय प्रवीणजी अंबुलगेकर माजी नगर. बोलो भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
नारी शक्तीचा नारी शक्तीचा
विजय असो, विजय असो. देशाचे लाडके लोकप्रिय प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या लातूर महानगरामध्ये आपल्या लातूर शहर महानगरपालिकेच्या सर्वच दवाखान्याच्या माध्यमातून या शिबिरांचं आपण आयोजन केलेलं आहे. आजचं हे विशेष शिबिर प्रकाशनगरच्या आयुष्मान आरोग्य मंदिराच्या माध्यमातून या ठिकाणी आपण आयोजित केलेलं आहे. मी आदरणीय भैयासाहेबांना विनंती करतो, कृपया या ठिकाणी मार्गदर्शन.
इथे उपस्थित सर्वांना नवरात्र महोत्सवाच्या सर्वप्रथम हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. इथे होत असलेल्या स्वस्थ नारी शक्ती परिवार अभियान आणि नेत्र संजीवनी शिबिर, जे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पूर्ण महाराष्ट्रामध्ये जो पंधरवाडा होतोय, त्याच्या अंतर्गत जो हा कार्यक्रम लातूर महानगरपालिकेच्या माध्यमातून इथं होतोय, याच्यासाठी उपस्थित असलेले महानगरपालिकेचे माजी गटनेते शैलेश भैया गोजमगुंडे साहेब, या ठिकाणी उपस्थित या मंडळाचे अध्यक्ष विशालजी हवा पाटील, इथे उपस्थित असलेले नगरसेवक देवाभाऊ साळुंकेजी, अमोलजी भुसे, गणेशजी गोमसाळे, प्रवीणजी अंबुलगेकर, या ठिकाणी उपस्थित असलेले धनुजी आवस्कर, रविशंकरजी केंद्रे, इथे पवनजी आयते आणि उपस्थित सर्व निखिलजी गायकवाड, उपस्थित सर्व संदीपजी सोनवणे, उपस्थित सर्वच महानगरपालिकेतील आशाताई, सर्व डॉक्टर मंडळी, सर्व स्टाफ, सर्वांनाच मनापासून नमस्कार. खरं तर एक सेवाभावी कार्यक्रम पंतप्रधानांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं 2 तारखेपर्यंत महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून होत आहेत. लातूर शहरामध्ये नेत्र संजीवनीचे 8 शिबिरं आयोजित केलेले आहेत. त्याच्यामधून सहा शिबिरं झालेली आहेत आणि येत्या दिवसांमध्ये काही शिबिरं होणार आहेत. मोठ्या संख्येनं लोक येत आहेत, तिथं त्यांना तपासणी होतीये, मोफत शस्त्रक्रिया होणार आहे आणि मोफत चष्मेही त्यांना वाटपाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून याच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ज्या विचारानं काम करतात, अंत्योदयाचा विचार, शेवटच्या रांगेतल्या शेवटच्या माणसाला आधार मिळाला पाहिजे, तो विचार ह्या उपक्रमातून साध्य होतो असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. ज्या विचारानं राजकारण भारतीय जनता पार्टी, आदरणीय मोदीजी, आदरणीय फडणवीस साहेब करतायत, त्या विचाराचा वाढदिवस पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा होतो. आणि मी उपस्थित सर्व महापालिकेच्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की आपण या शिबिराची जनजागृती दारादारापर्यंत जाऊन आपण चांगल्या पद्धतीनं केली म्हणून ह्याला चांगला रिस्पॉन्स येतो. त्याच्यासोबतच भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्त्यांचं सुद्धा मी मनापासून आभार आणि अभिनंदन करतो की जवळपास शहरामध्ये 70,000 पॅम्पलेट छापून घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ह्या शिबिराच्या अनुषंगानं केलं. म्हणजे प्रशासन आणि पक्ष एकत्रितरित्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजीचा हा जो वाढदिवस आहे, हे जे सेवा काम आहे, हे सर्व घरापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतात.